हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. इकडे इंद्रा आणि राणी दोघेजण काटकरला पकडण्यासाठी शर्तीचे प्रयत्न करत असतात. काहीही करून काटकर हा एकमेव धागा असतो ज्यामुळे हे सगळं कोणी केलंय आणि याच्या मागे नक्की कोणाचा हात आहे हे समजणार असतं. त्यामुळे राणी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आणि मालती काय बोलेल याचा विचार न करता ती शेवटी वेषांतर करते आणि महाडिकांच्या घरात येते. ती येऊन इंद्राला भेटते. इंद्रा त्यावेळेला राणीचं कौतुक करतो आणि त्याला मनात देखील वाटत असतं की आई काहीतरी बोलेल याचा विचार न करता राणी आज थेट निघून आली आहे, म्हणजे तिचा इंद्रावर किती जीव आहे हे इंद्राला देखील आता पटत असतं. इकडे राणी आणि इंद्रा दोघे मिळून विचार करत असतात. राणीकडे नक्कीच एक युक्ती असते, जी युक्ती ती इंद्राला सांगणार असते की ज्यामुळे काटकर अडचणीत सापडेल आणि काटकरपर्यंत पोहोचल्यानंतरच यामागे कोण आहे, यामागे खरा सूत्रधार कोण हे सगळं शोधणं सोपं होणार असेल. त्यामुळे ते एक युक्ती लढवतात आणि त्यांच्या युक्तीनुसार ते दोघे वेषांतर करतात. होय, आपली लाडकी जोडी म्हणजेच इंद्रा आणि राणी आता म्हातारा आणि म्हातारी यांच्या वेशात येऊन ते दोघेही काटकरला पकडणार आहेत. मिशन काटकर असं म्हणत इंद्रा राणीला एक साईन देतो, ज्यामुळे इंद्रा आणि राणी दोघे मिळून आता काटकरला फसवणार आहेत आणि त्याच्याकडून सगळं सत्य सगळ्यांसमोर आणणार आहेत. पण इंद्रा आणि राणी हे दोघे वेषांतर करून म्हणजेच म्हातारा आणि म्हातारीच्या रूपात काटकरला भेटणार आहेत हे उर्मिलाला कळणार आहे. त्यामुळे यांचा प्लॅन सक्सेसफुल होणार की मध्येच तुटणार हे पाहणं देखील तेवढंच रंजक ठरणार आहे. शेवटी इंद्राची साथ राणीला आहे आणि राणीची साथ इंद्राला आहे, त्यामुळे दोघेही काहीही करून नक्की हा प्रयत्न करतील आणि काटकरला शोधून नक्की हा सगळं काय प्रकरण आहे आणि याच्या मागे नक्की कोण आहे हे सगळं शोधून काढणार आहेत. तुम्हाला राणी आणि इंद्राचा हा गोड लुक कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या.